खूप मोठं कारलं सापडले. हे पहा. असं असतंय शेतकऱ्याचं, ताजं ताजं तोडायचं, लगेच भाजी करून खायची. ते पिकलंय पण आपण कट करू थोडं. अजून कुठं दिसतंय का तुम्हाला? हे आहे पण हे जरा बारीक आहे, हे नंतर घेऊ. सीताफळ पण खूप आले पहा. गावरान सीताफळाचं झाड आहे आपलं. एवढी सीताफळ आले, फांदी पार वाकली सीताफळांनी. पहा किती सीताफळ आले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, तिकडे 10. एकाच फांदीला जवळजवळ 10 सीताफळ लागले. हे पहा कसले सीताफळ आले. इथे एक आहे वरती. अजून बरेच आहेत पण कवळे आहेत जरा. अजून एक भाजी होईल पुढल्या वेळेस. चला तर मग एवढी ताजे ताजे सापडलेत कारले. संध्याकाळी करूया मग कारल्याची मस्त भाजी. चला, कोणाकोणाला आवडते कारल्याची भाजी नक्की सांगा कमेंट करून. चला मग बाय सर्वांना. पहा किती मोठा मोठा लेत.